एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा होती तर त्या दिवशी फिर्यादी रणजित सिंग कल्याण सिंग राजपुरोहित हे त्यांच्या कुटुंबासह दर्शन घेण्यासाठी गेलेले होते मंदिर गेले होऊन ते परत आले त्यावेळी ते त्यांचा मेन गेट आणि बेडरूमचा टाळा हे तुटलेला दिसला त्यांनी आज जाऊन तपासणी केली त्याच्यामध्ये त्यांचे जवळपास पस्तीस ते सदोतीस तोळे सोने दीड किलो चांदी आणि रक्कम जवळपास साडे पंधरा लाख रुपये चोरीला गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले त्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्याशी येऊन तक्रार दिली त्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा दाखल केला रबाई पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक कर। चारशे बत्तीस ऑब्लिक चोवीस कलम तीनशे तीन पोट कलम पाच कलम तीनशे एकतीस पोट कलम तीन व पोट कलम चार प्रमाणे आपण गुन्हा दाखल केला घटनास्थळी स्वतः पोलीस उपायुक्त परिमंडळ हे श्री डहाणेसर यांनी विजिट केली एसीपी वाशी डिव्हिजन गावडेसर यांनी व्हिजिट केली तत्कालीन त्यावेळी सिनेर पी आय होते क्राईम साहेब थिटे साहेब आणि डिटेक्शन ऑफिसर त्यांनी घटनास्थळी जाऊन बारकाईने पाहणी केली सध्या त्या ठिकाणी आपल्याला कुठलाही प्लू नव्हता सीसीटीव्ही फुटेजमध्ये फक्त आपल्याला तिथून एक स्कूटीवर जात असलेला इसम दिसून आला त्याचा रूट ज्यावेळी स्पेशल टीमने हे, हे केलं मॅपिंग केलं त्याच्यामध्ये बाबा त्या विश्लेषण केलं त्याच्यामध्ये तो जो आहे तो फिर्यादीचा सक्का चुलत भाऊ असल्याचं दिसून आलं त्यावेळी त्याला ताब्यात पंचवीस तारखेला रात्री घरातूनच ताब्यात घेतला ऍक्च्युअल मध्ये फिर्यादी आहे हा पहिल्या माळ्यावर राहतो आणि आरोपी जो आहे तो दुसऱ्या माळ्यावर राहतो जो त्याचा सक्का सुलत भाऊ आहे त्याला ताब्यात घेऊन पंचवीस तारखेला रात्री साधारणतः आठ वाजता इथं पोलीस स्टेशनला आणलं त्याच्याकडे पावणे दोन तास इंट्रॉगेशन करण्यात आलं आपल्या इंट्रॉगेशन मध्ये त्याने गुन्हा केल्याचं कबुली दिलं त्याच्याप्रमाणे त्या ता गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडून जवळपास शंभर टक्के रिकव्हरी म्हणजे सदोतीस तोळे सोने दीड किलो चांदी आणि जवळपास साडेसात लाख रुपये त्याच्याकडनं रिकव्हरी केलेली आहे त्याची कस्टडी आहे पाच पोलीस कस्टडी मिळालेली आहे उद्या त्याला रिमलकामी हजर करून पुन्हा त्याची आम्ही कस्टडी घेणार आहे मागचा उद्देश करता दोघ भाऊस होते आणि त्याला कसं मिळव की घरामध्ये इतकी लोक कॅट आणि इतका सोनं आहे बरोबर हा विदेशी डॉग्स आणि कॅट्स आहे तो इम्पोर्ट करतो त्याचा तो बिझनेस आहे आत्ताच रिसेंटमध्ये त्यांनी चायनामधून एक डॉग इम्पोर्ट केला होता स बारा लाख रुपये समथिंग त्याची प्राइस होती परंतु तो डॉग आहे ना तो मयत झाला त्याच्यामुळे त्याला लॉस झाला आता लॉसमधून आपण बाहेर कसं निघायचं हा त्याचा विचार चालू होता जे चौकशीमध्ये रिव्हिल झालं त्याला माहित होतं की बाबा घरी भावाकडे बाबा घरामध्ये त्यांचा बिझनेस आहे त्या बिझनेसचे पैसे आहेत जवळपास बाबा घरगुती खानदानी आपले सोनं नाणं आहे आणि नातेवाईक असल्यामुळे घरी ये जा असल्यामुळे त्याला ते घराची पूर्ण माहिती होती आणि हे ज्यावेळी मंदिरला दर्शन घेण्यासाठी गेले तर ती संधी साधून त्यांनी बाबा ते काम करून घेतलं इवन तक्रार देताना सुद्धा फिर्यादी सोबत हा आरोपी पोलीस स्टेशनला आलेला होता नंतर ना हे तपासामध्ये तोच असल्याचं निष्पन्न झालं तपासामध्ये आरोपी बाबत अजूनही यापूर्वी असे काही गुन्हे वगैरे केले निष्पन्न झालं आता आरोपीचं वय आता सध्या सव्वीस आहे तो मायनर असताना अठरा वर्षापेक्षा कमी असताना त्यांनी गुजरातमध्ये पण सेम चोरीचे दोन गुन्हे केल्याचे आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे आपल्याला पोलीस कोठडी आपल्याला पाच दिवसाची पोलीस कोठडी भेटते आमचं आव्हान हेच आहे की बँकेने खूप काही सुविधा पुरवलेल्या आहेत लॉकर सिस्टम दिलेला आहे इव्हन फ्री ऑफ कॉस्ट पण तुम्हाला सेवा पुरवली जात आहे तर तुम्ही बाबा इतकं दागिने पैसे घरी न ठेवता आपल्या अकाउंटवर किंवा लॉकरमध्ये बाबा सदरचे दागिने ठेवावे हेच आम्ही रवाळ पोलीस ठाण्याकडून आवाहन करतो सदरची कारवाई आहे ही कारवाई मान्य पोलीस आयुक्त बारंबे साहेब मान्य सह पोलीस आयुक्त एनपोरे साहेब माननीय अतिरिक्त पोलीस आयुक्त साकोरे साहेब परिमंडल एक चे पोलीस उपायुक्त डहाणे साहेब आणि एबल म्हणजे वाशी विभागाचे साहेब पोलीस आयुक्त गावडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे सगळ्यात जास्त मी माझ्या डिटेक्शन टीमची कौतुक करतो की त्यांनी सदरचा गुन्हा हा गुन्हा एकोणीस तारखेला दाखल झालेला आहे आणि पंचवीस तारखेपर्यंत त्यांनी इथे शोधून पूर्णपणे उघड केलेलं आहे त्याचं मी कौतुक करतो